पुण्याजवळील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विज्ञान प्रदर्शन आणि विद्यार्थ्यांसाठी फनफेअरचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पूर्व प्राथमिक ते इयत्ता नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण प्रकल्प आणि प्रयोग दाखवून त्यांची विज्ञानाप्रती असलेली आपली आवड जोपासली. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक चिकित्सा वाढवणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे या उद्देशाने शाळेच्या प्राचार्या चैत्राली जैन यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी आणि पालकांनी आयोजित केलेल्या फनफेअरमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेत उंटसवारी, मेहंदी, टॅटू, भाजीपाला आणि खाद्यपदार्थांच्या स्टॉलसह भव्य मेळ्याचा आनंद लुटला.